श्रेणीचं सूत्र बघूया. फक्त सुरुवातीचा भाग जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिला तर तुम्हाला श्रेणीचं सूत्र परफेक्ट कळून जाते. एवढं सोपं भाग आहे श्रेणीचं. ओके, तर श्रेणी आपल्याला काढायची आहे AA7 ची. बघा या सेलची आपल्याला श्रेणी काढायची आहे AA7. ठीक आहे, हा सेल लक्षात ठेवा AA7. Okay, श्रेणीमध्ये गेलो, इथे कीबोर्डला गेलो, इथे पहिले FX ला जाऊन बरोबरचं चिन्ह. ठीक आहे, कोणत्याही सूत्राची सुरुवात ही बरोबर चिन्हाशिवाय होत नाही. बरोबरचे चिन्ह कंपल्सरी त्याला लागतच. बरोबरचं चिन्ह इथे म्हणा if, if म्हटलं बघा इथे FX if असं आलंय, याला क्लिक करायचं आहे आठवणीने. इथे वर जे हे व्हाईट कलरचे हे आलंय की नाही, या व्हाईट कलरच्या याच्यामध्ये तुम्हाला FX if ला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, FX if ला करा क्लिक की इथे बघा हा याला काय म्हणतो आपण, कंस आलाय. या कंसामध्ये तुम्हाला या सेलचं नाव लिहायचं आहे AA7, किंवा इथे क्लिक केलं तरी चालते. इथे क्लिक केलं की तिथे आपोआप येते बघा AA7 आला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला द्यायचं आहे पेक्षा मोठा चिन्ह. बघा इथे आहे पेक्षा मोठा चिन्ह. हे FX ची जी लाईन आहे की नाही, ही अशी अशी सरकवायची बघा. ही सरकवली ना की याच्यामध्ये हा पेक्षा मोठा चिन्ह भेटतंय बघा. या पेक्षा मोठ्या चिन्हाला करा क्लिक. पहिले आपण 90 मार्क देऊया. ठीक आहे, 90 मार्काला आपण पहिली श्रेणी घेऊया. इथे 90 मार्काच्या वर जर असेल तर कॉमा आणि दुहेरी अवतरण चिन्ह. ठीक आहे, कॉमा द्यायचा, त्याला चिकटूनच स्पेस कोणत्याही प्रकारची घ्यायची नाही. कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये अ 1. ठीक आहे, अ इथे स्पेस देऊ शकता तुम्ही आणि दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण. बघा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये तुम्ही स्पेस देऊ शकता, पण सुरुवातीला नाही, मध्ये कुठेतरी. जसं मी अ आणि 1 या दोघांच्या मध्ये स्पेस दिली, इथे सुरुवातीला तुम्हाला स्पेस देता येत नाही, किंवा इथे शेवटीला सुद्धा स्पेस द्यायची नाही. अ आणि 1 म्हणजे इथे मध्ये जे अक्षर असते ना त्याच्यामध्ये तुम्ही 2 3 4 किती स्पेस दिल्या तरी चालते, पण त्या अवतरण चिन्हाला चिकटून स्पेस द्यायच्या नाहीत. ठीक आहे, दुहेरी अवतरण चिन्ह दिलं, त्याच्यानंतर कॉमा. बघा ही झाली एक श्रेणी अ1 ची. ओके, ही एवढी श्रेणी तुम्हाला रिपीट रिपीट मारत जायची आहे. बघा इथे कॉमा दिला, इथे परत बरोबरचं चिन्ह द्यायचं नाही, परत if, IF if, if लिहिलं की इथे बघा हा पट्टा येतो. या पट्ट्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत, त्याच्यामध्ये FX if जिथे दिसेल त्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्याच्या नंतर इथे 91.14 ला क्लिक करा, म्हणजे AA7 येईल तिथं.
AA7 आला. त्याच्यानंतर हे बघा, हे सगळे चिन्ह आहेत, याच्यामध्ये पेक्षा मोठा हा चिन्ह द्यायचा. इथे द्यायचे 80 मार्क. आता 80 मार्क, परत कॉमा, मार्क दिले की कॉमा, कॉमा दिला की दुहेरी अवतरण चिन्ह. आता दुसरी श्रेणी अ स्पेस देऊन 2 आणि दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण. ही झाली दुसरी श्रेणी, परत कॉमा. आता तिसरी श्रेणी लगेच कॉमाला चिकटूनच इफ, इथे FX if आलाय बघा वर, त्याला क्लिक करा. आता याच्यामध्ये AA7 लिहिलं तरी चालते किंवा तुम्ही ते बॉक्सला क्लिक केलं तरी चालते. AA7 असं मी टाईप केलं, स्मॉल कॅपिटल काही हरकत नाही, कोणतंही चालते. त्याच्यानंतर हा पेक्षा मोठा 90 80 नंतर 70, 70 कॉमा मार्काला दुहेरी अवतरण चिन्ह आणि इथं ब1. ठीक आहे, इंग्लिशमध्ये घेऊ शकता तुम्ही B1. इथे आपण मराठीत घेत आहोत तर सगळे मराठीतच घेऊया. B1 दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण आणि कॉमा. बघा इथे 3 श्रेण्या झाल्या. आता चौथी श्रेणी बघा, या कंसाच्या बाहेर यायचंच नाही, इथे कंस वाढत वाढत जाणार. ठीक आहे, त्या कॉमाला चिकटूनच तुम्हाला म्हणायचं आहे इफ. इथे वर आलंय बघा FX if, त्याला करा क्लिक. त्याच्यानंतर AA7 या बॉक्सला क्लिक करा. त्याच्यानंतर पेक्षा मोठा चिन्ह द्यायचं. ठीक आहे, 60 मार्क. आता 60 मार्काला कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये ब2, ब स्पेस देऊन 2 दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, नंतर कॉमा. ठीक आहे, आता पुढची श्रेणी, त्या कॉमाला चिकटूनच इफ, इथे वर FX if आलाय, त्याला क्लिक करायचं, नुसतं तिथे इफ ठेवायचं नाही, त्याला क्लिक करावंच लागतं. तर त्याला क्लिक केल्याशिवाय हा कंस येत नाही. ठीक आहे, नंतर याला क्लिक करा, म्हणजे AA7 तिथं आपोआप येईल, वेळ वाचेल. त्याच्यानंतर पेक्षा मोठा, ठीक आहे, पेक्षा मोठा झाल्याच्या नंतर आता 60 मार्क झालेत, आता 50, 50 मार्काला कॉमा दुहेरी अवतरण चिन्ह, त्याच्यात क स्पेस देऊन 1. ठीक आहे, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण कॉमा. ठीक आहे, आता पुढची श्रेणी इफ. तुम्ही अशा कितीही श्रेण्या देऊ शकता. तुम्हाला वाटलं की मला एवढेच द्यायचे, तुम्ही एंटर मारू शकता. FX if ला क्लिक करा, त्याच्यानंतर इथे 91.14 ला क्लिक करा, म्हणजे तिथं नाव येतो AA7. त्याच्यानंतर पेक्षा मोठा 50 झाल्यावर 40. बघा थोडासा जरी एरर आला ना तरी सूत्र चुकतं. 40 मार्काला कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये क 2, क स्पेस देऊन 2 दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण कॉमा.
ठीक आहे, त्याच्यानंतर if FX if शेवटची श्रेणी घेऊया आपण. FX इफला क्लिक केलं, त्याच्यानंतर इथे या टक्केवारीला क्लिक केलं. ठीक आहे, टक्केवारीला क्लिक केल्याच्या नंतर इथे पेक्षा मोठा, ठीक आहे, पेक्षा मोठा झाल्याच्या नंतर इथे मार्क द्यायचे 0, 0 मार्काच्या वर, इथे कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये ड, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण. ठीक आहे, इथे थोडंसं जरी एरर झाला तरी तुम्ही एंटर माराल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की फॉर्म्युला कंटेन्स. बघा इथे मी आता सिंगल अवतरण चिन्ह देतो ड ला, एंटर मारायला गेलो तर इथे मेसेज येतोय बघा, the formula you type contains an error. ठीक आहे, प्लीज चेक the formula म्हणतो तो, असा मेसेज येतो, please check and submit it. त्याच्यामुळे मी सांगतोय ते परफेक्ट लिहा आणि एंटर मारा. बघा या ठिकाणी अ1 ही श्रेणी आलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला काढायची आहे फक्त एकाच विद्यार्थ्याची, पण ती व्यवस्थित समजून घ्या. परत बघा, इंग्लिशमध्ये घेऊ शकता तुम्ही, त्या अवतरण चिन्हामध्ये तुम्ही काही लिहिलं तरी तो स्वीकारणार. पहिल्यापासून फ्रेश मध्ये सांगतोय बघा, एपेक्सला जायचं, याच्यामध्ये जाऊन पहिले बरोबरचं चिन्ह, इथे बरोबरचं चिन्ह दिलं ना की ही पट्टी अशी सरकून ठेवायची, म्हणजे हा पेक्षा मोठा चिन्ह आपल्याला यूज करायचा आहे. आता इंग्लिश मधली श्रेणी काढूया आपण. इफ म्हणायचं पहिले, इफ म्हणलं ना की इथे बघा FX if येतो, याला क्लिक करायचं. बरं, याला क्लिक का करायचं, इथे हा ब्रॅकेट येण्यासाठी. ठीक आहे, हा ब्रॅकेट आला की इथे हे 87.86 म्हणजे AA8 याला क्लिक करायचं, इथे आपोआप येतं ते. त्याच्यानंतर पेक्षा मोठा, आता आपलं नॉर्मली टक्केवारी 91 पासून अ2 अशी सुरू होते, तर तुम्ही 90.99 घेऊ शकता, पण आपण 90च घेऊया समजेपर्यंत. नंतर कॉमा, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये A1 दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, कॉमा. ही पहिली श्रेणी तुमची इथंच लक्षात आली की बाकीचं सगळं लक्षात येते. तसं सूत्र मी ग्रुपला पाठवणारच आहे, पण इथे लक्ष द्या, ते ग्रुपला पाठवण्यापेक्षा इथं तुम्हाला चांगलं लक्षात राहील. बघा इफ, त्याला चिकटून द्यायचं इफ, इथे वर आलंय बघा FX if, त्याला क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथे AA8 लिहायचं किंवा इथे या बॉक्सला क्लिक करायचं. त्याच्यानंतर पेक्षा मोठा 90 झालं, आता 80, कॉमा, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये A2 दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, कॉमा. दुसरी श्रेणी पूर्ण झाली. त्या कॉमाला चिकटून इफ, FX if याला क्लिक करा. त्याच्यानंतर हे 87.86 ला क्लिक करा. त्याच्यानंतर पेक्षा मोठा, त्याच्यानंतर 70 80 झाले, आता 70, 70ला चिकटून कॉमा आणि दुहेरी अवतरण चिन्हामध्ये B1 B1 दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण कॉमा. पुढची श्रेणी इफ, बघा इथे FX if आला, याला करा क्लिक. FX if ला क्लिक केल्याच्या नंतर इथे 87.86 ला क्लिक करा, म्हणजे आपोआप नाव येईल. त्याच्यानंतर पेक्षा मोठा इथे 60, नंतर इथे कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये B2 B2 दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण कॉमा. ठीक आहे. त्याच्यानंतर इफ परत द्या, इथे वर आलंय बघा FX if, याला क्लिक केलं. त्याच्यानंतर 87.86, त्याच्यानंतर हे पेक्षा मोठा, ठीक आहे, 60 झाल्यावर 50 50 कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये C1 C1. मी काही त्याच्यात स्पेस नाही दिला, तुम्ही स्पेस दिला तरी चालेल. इथे सिंगल अवतरण चिन्ह पडलं बघा, चुकणार ते सूत्र, इथे फोडून लगेच दुहेरी अवतरण चिन्ह द्यायचं आणि कॉमा. ठीक आहे, कॉमा आणि दुहेरी अवतरण चिन्हाला खूप याच्यामध्ये महत्व आहे. पुढची श्रेणी इफ, बघा इथे FX if आहे, त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर 87.86 ला क्लिक करा. त्याच्यानंतर पेक्षा मोठा, ठीक आहे, नंतर 40 कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये C2. ठीक आहे, इथे V2 झालं तरी त्यांना स्वीकारलं असतं, असं काय नसतं. दुहेरी अवतरण चिन्हामधलं काही स्वीकारतात, तुमचं नाव जरी टाकलं ना तिथं तरी स्वीकारले जाते. कॉमा, फक्त त्या दुहेरी अवतरण चिन्हा बाहेरचं सगळं व्यवस्थित करावं लागतं. If FX if आलं, त्याला क्लिक केलं, त्याच्यानंतर 87.86 ला क्लिक केलं, पेक्षा मोठा, इथे आता 0 कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये D, ठीक आहे, कॅपिटल D घेऊया, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, एंटर. बघा इथे A2 श्रेणी आली. आता जिथे A2 आहे तिथे आपण फक्त एक तुम्हाला प्रायोगिक तत्वावर दाखवतो की इथे समजा सर म्हणतायत की इथे हे खोडलं, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये समजा मी माझं नाव टाकलं तरी तो स्वीकारतो. इथे मी समजा असं माझं नाव घेतलं प्रदीप आणि एंटर मारला तरी स्वीकारतो बघा. ठीक आहे, आता जिथे जिथे अ2 ची श्रेणी येईल की नाही, फिलला जर गेलो मी तर तिथे तिथे प्रदीप नाव येईल, अ2च्या ऐवजी प्रदीप प्रदीप असं नाव येईल. हे बघा, ओके, याला अंडू करूया परत अजून एक. हे लक्षात ठेवा, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये तो प्रॉब्लेम होतो. परत एकदा सांगत आहे मी, श्रेणीचं सूत्र परत एकदा बघा. एफएक्स ला जायचं, पहिले बरोबरचं चिन्ह दिलं, त्याच्यानंतर हे सरकून ठेवायची पट्टी, म्हणजे इथे आपल्याला हा पेक्षा मोठा चिन्ह लागणार आहे. ओके, इथे म्हणायचं आहे इफ. बघा हा एफएक्स if आलाय, याला करा क्लिक. त्याच्यानंतर इथे 84.57 ला क्लिक करा. त्याच्यानंतर पेक्षा मोठा 90, 90.99 करा, म्हणजे परफेक्ट श्रेणी येईल. 90.99 केलं तरी चालते. कॉमा, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये अ1, ठीक आहे, मराठीत घेऊया, अ स्पेस देऊन 1, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, कॉमा. ठीक आहे, 90.99 का केलं? जर तुम्ही 90च घेतलं तर मग ते 90.50 ला सुद्धा अ1 ची श्रेणी घेणार. अ1 ची श्रेणी 91 पॉईंट पासून सुरू होते, म्हणून ते तसं केलं, म्हणजे परफेक्शन येण्यासाठी. इथे कॉमा आहे, लगेच इथे इफ, परत इथे एफएक्स if आहे, याला क्लिक करा. त्याच्यानंतर 84.57 ला क्लिक करा. त्याच्यानंतर पेक्षा मोठा, इथे 90.99 झाला, आता 80.99. ठीक आहे, 80.99 झालं. इथे कॉमा, कॉमा, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये अ2, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, कॉमा. इथे परत म्हणा इफ, इथे वर आलं if FX if, त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर 84.57 ला क्लिक करा. त्याच्यानंतर पेक्षा मोठा 80 पॉईंट, इथे 70.99, 70.99 झालं, कॉमा, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये ब1, ब स्पेस देऊन 1, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, सिंगल अवतरण बसलं इथे. ठीक आहे, बोट लगेच लक्षात येतं, कॉमा. ठीक आहे, पुढची श्रेणी इफ, इथे वर एफएक्स if आहे, याला क्लिक करा. त्याच्यानंतर 84.57 ला क्लिक करा. त्याच्यानंतर पेक्षा मोठा, ओके, 70 झाला, आता 60.99, परफेक्ट येण्यासाठी आहे ते, कॉमा दुहेरी अवतरण चिन्ह, त्याच्यामध्ये आता ब2, ठीक आहे, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, कॉमा. पुढची श्रेणी if, if इंग्लिशमध्ये if लिहायचं, IF if, FX इफला क्लिक करायचं, त्याच्यानंतर या बॉक्सला क्लिक करायचं, त्याच्यानंतर पेक्षा मोठा, पेक्षा मोठा दिल्याच्या नंतर आता 60.99 झालं, इथे 50.99, इथे कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये क1, क स्पेस देऊन 1, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, सिंगल पडलं परत दुहेरी कॉमा, त्याच्यानंतर इफ परत इथे वर FX if आलंय त्याला क्लिक करा, 84.57, इथं पेक्षा मोठा, आता 40.99, कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये क2, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, कॉमा. आता शेवटची श्रेणी किंवा तुम्हाला वाटलं श्रेणी वाढवावी तर वाढवू शकता तुम्ही. FX if त्याला क्लिक केलं, त्याच्यानंतर इथे SL ला गेलो, त्याच्यानंतर पेक्षा मोठा चिन्ह दिलं. आता आपण 30.99 ला पण घेऊ शकतो, 30.99 कॉमा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये ड1 किंवा ड श्रेणी फक्त, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण, कॉमा. अजून तुम्ही वाढवू शकता. इफ इथे FX if आहे त्याला क्लिक करा, इथे टक्केवारीचा कॉलम पेक्षा मोठा, आता 0 म्हणूया, 0 दिलं कॉमा आणि दुहेरी अवतरण चिन्हामध्ये ई, ठीक आहे, ई दिलं, समजा ई ची श्रेणी, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण आणि एंटर. ठीक आहे, आता याला तुम्ही क्लिक करून फिल करायचं असते. इथपर्यंत लास्टपर्यंत आणलं बघा, हे वेगवेगळे श्रेण्या इथं आलेले आहेत. जसे इकडं मार्क वाढले तसे इकडं श्रेण्या पण बदलतात बरं का. समजा इथे आता 37 आहे, खूप कमी मार्क आहेत 37, तर इथे 85 करू. इथे क1 ची श्रेणी आहे ती ब2 ची झाली. ठीक आहे, आता हे श्रेणीला बघा एक श्रेणी द्यायची आहे, बाकीच्या नाही, बाकीच्या श्रेणी डिलीट करतो इथून, क्लिअर. आता ही अ1 ची श्रेणी एका ठिकाणी दिली ना की बाकीच्या ठिकाणी त्याला फिल करायचं.
ओके, हा कलर घेतो मी. ठीक आहे, अ1 घेतला, त्याच्यानंतर त्याला क्लिक करून इथे फिलला जायचं आणि खाली ओढून घ्यायची. सगळ्या श्रेण्या तुमच्या परफेक्ट लागू होतात. आता काय करायचंय, आता हे एवढा भाग सिलेक्ट झाला, परत त्याच्यावर क्लिक करून कॉपी करायचं. कॉपी केलं, आता प्रत्येक विषयाला जाऊन पेस्ट करायचं. इथे श्रेणीला गेलो, पेस्ट केलं. ठीक आहे, आता इथे हे दिसत नाहीये, थोडं हे मोठे करा. ठीक आहे, या ठिकाणी कॉपी पेस्ट करायचे. बघा हे मोठं करायला चाललं तिथेच अडकतंय ती फाईल. ओके, आता झालंय व्यवस्थित. हे बघा असं आलं. आपण काय करूया, एक एक पहिले मोठं करून घेऊया, मग कॉपी पेस्ट करूया. ठीक आहे, याला अशा पद्धतीने मोठं केलं, याला पण जागा थोडी कमी पडते ना ती, याला वायला पण मोठं. आता या श्रेणीला कॉपी केलेलीच आहे, बघा तिथं फिरतोय गोल गोल, याचा अर्थ कॉपी केलेली आहे, त्याला फक्त पेस्ट करत जायचंय तुम्हाला. ओके, इथे क्लिक केलं पेस्ट, त्याच्यानंतर इथे क्लिक केलं पेस्ट, त्याच्यानंतर इथे क्लिक केलं पेस्ट, त्याच्यानंतर इथे क्लिक केलं पेस्ट. वाटल्यास तुम्ही चेक करून बघून घ्यायची की सगळीकडे श्रेण्या बरोबर आल्यात का. हे बघा इथे आपण चेक करूया, मराठीला 81ला अ2 आले म्हणजे बरोबर, 83ला अ2, ठीक आहे, 97ला अ1 म्हणजे बरोबर आहे. इकडे सुद्धा चेक करून बघायचं. आता इथे फॉल्स का आलं, इथे मार्क नाहीत म्हणून. इथे जर मार्क आलेत ना तर इथे श्रेणी बरोबर येऊन जाते. ठीक आहे, ते फॉल्स येऊ द्यात, तो काही विषय नसतो. इथे मार्क आले की या ठिकाणी श्रेणी बरोबर येऊन जाते. ठीक आहे, इथे मार्क नाही आहेत, इथे फॉल्स आलाय, याचा अर्थ इथे मार्क टाकले इथे श्रेणी आपोआप येते. ठीक आहे, त्याच्यामुळे फॉल्सला काही घाबरण्याची गरज नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही श्रेणी द्यायची आहे आणि या फाईलला सेव्ह करायची. ठीक आहे, लोकेशनमध्ये माय डॉक्युमेंटला जाऊन इथे मूल्यमापन फाईल 2 सेव्ह केली. आलं का तुमच्या लक्षात श्रेणीचं?